अमेरिकेमध्ये लग्न म्हणजे जोक. इथे खूप जास्त Divorce होतात हे तर तुम्ही ऐकलंच असेल, पण जास्त म्हणजे किती? तर दरवर्षी अराउंड 6 ते 7 लाख Divorce अमेरिकेमध्ये होतात, म्हणजे दर 13 सेकंदाला एक Divorce होतोय. Divorceचा रेट इतका जास्त काय? चला तुम्हाला सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात मोठं रिझन is American culture. इथलं कल्चर खूप ओपन माइंडेड आहे. इथे समाजाचा विचार लोक करत नाही, लोक काय म्हणतील हा विचार त्यांच्या डोक्यात नसतो. तुम्ही स्वतः खुश आहात, गुड. पण जर तुम्ही तुमच्या रिलेशनमध्ये खुश नसाल तर ते हा विचार नाही करत बसत की माझ्या मित्रांना काय वाटेल, माझ्या फॅमिलीला काय वाटेल, समाजात लोक मला माझ्याबद्दल काय बोलतील. इथं कोणीच असं म्हणत नाही की अरे बापरे तुझा Divorce झाला, अगं बाई तू एवढ्या लवकर कसं काय Divorce घेतला, आता तर लग्न झालं होतं, किंवा एवढ्या वर्षांनंतर तुम्ही Divorce घेतला लग्न झाल्यावर, काय झालं होतं? हा प्रश्न कोणी विचारत नाही. They don't judge, judgement zero आहे. त्यामुळं ना अशी डिसिजन घ्यायला लोकांना खूप सोपं वाटतं. Divorce होण्याचं दुसरं महत्त्वाचं रिझन फायनान्शियल इंडिपेंडन्स. मोस्टली नवरा बायको जॉब करणारे असतात, mostly, not 100% but most of the फॅमिलीजमध्ये, आणि सुशिक्षित असतात. जरी एखादी व्यक्ती जॉब करत नसेल तर ती Divorce घेतल्यानंतर जॉब करायला लागते, कारण की इथे अनएज्युकेटेड लोक मुळात नसण्याच्या बरोबर आहेत. मोस्टली लोक एज्युकेटेड आहेत, शिकलेली आहेत, त्यामुळे एक तर ते जॉब करत असतात, त्यामुळे त्यांना फायनान्शियल इंडिपेंडन्स असतं. त्यांना हे टेन्शन नसतं की मी या रिलेशनशिपमधून बाहेर पडल्यानंतर स्वतःची काळजी कशी घेईल, किंवा जर माझ्याकडे मुलं आहेत तर मी त्यांची काळजी कशी घेईल. त्यामुळे Divorceचा रेट जास्त आहे. तिसरं महत्त्वाचं रिझन सेल्फ केअर आणि सेल्फ हॅपीनेसला असलेलं अमेरिकन लोकांचं महत्त्व. ते टॉक्झिक रिलेशनशिपमध्ये राहत नाहीत, ते स्वतःचं पीस ऑफ माइंडला जास्त महत्त्व देतात, त्यांच्या मेंटल हेल्थला ते जास्त महत्त्व देतात than being in a toxic relationship. त्यामुळे इझी टू मूव्ह ऑन. नंतरचं रिझन आहे इथे असलेलं थेरपीबद्दलचं अवेअरनेस. ज्या वेळेस रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतात ना, ही लोकं प्रॉपर रिलेशनशिप थेरपिस्टकडे जातात, त्यांच्याकडे सेशन्स होतात, ते थेरपिस्ट त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतात. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये हे सगळं ते ट्राय करतात आणि जर वाटलं की तरीही वर्कआउट नाही होते तर मूव्ह ऑन. आणि सगळ्यात शेवटचं रिझन प्रॅक्टिकल माइंडसेट. इथे लग्नाला ना फेरी टेलसारखं बघत नाहीत. If it works fine, if not move on. एवढा साधा त्यांचा ओपन माइंडसेट आहे. ऑनेस्टली मला असं वाटतं की ॲटलिस्ट अमेरिकन लोकांना हे फेक करत नाहीत. म्हणजे जर ते त्यांच्या रिलेशनशिपमध्ये खुश असतील तर ठीक आहे, खुश नसतील तर ते मूव्ह ऑन, Divorce घेतात. आणि त्यांचा असा मोटो आहे, त्यांचं असं विचारसरणी आहे की तुम्हाला आयुष्य एकदाच भेटतं तर तुम्ही तुमच्या आनंदासाठी जगावं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.